ह्या रानामध्ये तुम्ही ऊस केला होता, केळी केली होती, केळी आली नाही, ऊसही आला नाही,
होय. पिवळे पडते, पिवळे.
हा, पिवळी.
पूर्णपणे पिवळी पडते. आणि ही जर रान बघितलं तर कोणच म्हणणार नाही ह्यात डाळिंब येईल म्हणून.
हो.
करली, करली आणि चुन.
बरोबर आहे का सगळे?
करली आणि करली आणि चुनखड असल्यामुळं.
कारलाचं रान आणि चुनखडीच आहे, पाणी तर साठते.
हो, आणि करली आणि चुनखड असल्यामुळं बाकीची कुठलीच पिकं ह्याच्या अगोदर व्यवस्थित आली नाही, म्हणजे 100% येत नव्हती ती, खर्चापोटीच जायची.
आणि सर.
मग नंतर डाळिंब लावायला ठरलं त्यावेळेस आमच्याच ग्रुपमधले एक दोघं जण म्हणले की ह्यात येणार नाही, पण तरी पण आपण म्हणलं बघू काय होतंय, येतंय नाही येतंय, काहीतरी समजेल ना म्हणले, म्हणून आपण हा 250 झाडांचा प्रयोग केला चुनखडी ह्या क्षेत्रावर.
काय होतंय,
क्षेत्र असलं तरी पण आपण ते 250 झाडांचा प्रयोग केला आणि तो प्रयोग अगदी सक्सेस म्हणजे 100% सक्सेस झाला. आणि ह्याच्या व्यतिरिक्त शिवरुद्र नॅचरल ॲग्रोच्या मार्फत एक चांगलं प्रोत्साहन मिळालं आणि एक नंबर बाग बी आली. म्हणजे ते ह्याच्या अगोदर जे कुठलं काय आलं नव्हतं त्याच्यापेक्षाही कितीतरी पटीनं 100 पटीनं उजवं पीक आलंय.
हा, चांगलं आलं.